रेतीचा व्यवसाय जो तुमचा आहे त्याच्यामध्ये कुठेतरी अडथळा त्यांच्या राजकारणामध्ये येत होता. बावनकुळे जे भाजपचे मंत्री आहेत बावनकुळे साहेब यांच्यासोबत बैठक झाली आणि कुठेतरी त्या बैठकीच्या नंतर कुठेतरी तुमच्यामध्ये दुरावा निर्माण झाला असं सुद्धा चर्चा आहे.
नाही नाही, मूळ तर मी तुम्हाला सांगतो, माझे व्यवसाय रेती हा माझा व्यवसाय नाही आहे.
मग का बरं तुम्हाला ही टोकाची भूमिका घ्यावी लागली आणि मित्राला का बरं सोडावं लागलं?
दुपारी रोस्टर आला आणि संध्याकाळी यांनी तिथं घोषित करून टाकलं का बाबा शिवसेनेची जनरल अध्यक्षपदाची महिला म्हणून माझी पत्नी अश्विनी भोंडेकर हे उमेदवार असतील, तिथं घोषितच करून टाकलं. त्यानंतर मी वापिस आलो 7 तारखेला, मी त्यांच्यासोबत भेटलं, सोबत जेवण केलं. पण तिथं काही गोष्टी अशा झाल्या त्यांच्यासोबत बोलण्यामध्ये की ते म्हणजे काहीतरी इतक्या वर्षाच्या गोष्टीला अजून धक्का गेला. आणि त्यानंतर मी हा निर्णय घेतला की आता दोनच पर्याय आपल्याकडे उरलेले आहेत, एक तर आपण पक्ष सोडावा किंवा राजकारण सोडावा.
भाजपमध्ये काय बोलणं झालं किंवा नगराध्यक्षाची खरंच तुमची तयारी आहे की ह्या ठिकाणी तुमचं काय बोलणं झालं?
पहा, मी तिथं पक्षात होतो, तिथं मी उमेदवारी मागितली होती. त्यांनी एक यादी प्रकाशित केली, त्याच्यात 5 नाव लिहिले त्यांनी, संभाव्य उमेदवार नगराध्यक्षपदाचे शिवसेनेचे. त्या 5मध्येही सुद्धा माझं नाव नव्हतं आणि त्या 5मध्ये 3 तर पार्सल होते. त्या संभावितमध्ये ते 5मध्ये जर मला माझ्या पत्नीला उमेदवारी म्हणून त्यांना वाटत नव्हता, म्हणून म्हटलं ठीक आहे, इथं संभाव्यमध्ये तर राहणार भाजपमध्ये, इथं संभाव्यमध्ये सर्वेमध्ये नाव तरी आहे.
नमस्कार, मी संघर्ष, आपण Zakkas Marathi पाहत आहात आणि झकास मराठीवर आपण नेहमी वेगवेगळे विषय घेऊन तुमच्यासमोर येण्याचा प्रयत्न करतो. सध्या भंडारा विधानसभा क्षेत्रामध्ये महायुतीमध्ये खळा पडला आहे आणि कुठेतरी भंडारा विधानसभा क्षेत्राचे जे आमदार आहेत नरेंद्र भोंडेकर यांचे खंदे समर्थक मानले जाणारे Jaicky Rawlani यांचं नाव आहे आणि कुठेतरी त्यांनी नरेंद्र भोंडेकर यांना सोडत भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. त्यांचा पक्षप्रवेश संपूर्ण महाराष्ट्रभर गाजला आणि आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्यावर गंभीर आरोप Jaicky Rawlani यांनी केलं. त्यांनी का बरं ही टोकाची भूमिका घेतली आज आपण जाणून घेणार आहोत नेमका, आणि या सर्व गोष्टींच्या ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर काय इम्पॅक्ट पडेल हे सुद्धा आपण आज जाणून घेणार आहोत. आमच्यासोबत आज चर्चा करण्याकरिता झकास मराठीवर पाहुणे आहेत भाजपचे नेते Jaicky Rawlani. जॅकीजी, स्वागत आहे झकास मराठीवर.
नमस्कार.
तुमचा पक्षप्रवेश संपूर्ण महाराष्ट्रभर सध्या गाजत आहे आणि तो गाजत ह्याकरिता आहे की आपण गेली अनेक वर्ष, मी म्हटले 20 वर्षांपेक्षा जास्त कार्यकाळ आपण आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्यासोबत होते. अनेक निवडणुका आपण त्यांच्यासोबत लढले, त्यांचे खंदे समर्थक म्हणून तुमची ओळख होती आणि तुमचे ते मित्रसुद्धा आहेत, तुमचे जवळचे मित्र आहेत. मग का बरं तुम्हाला ही टोकाची भूमिका घ्यावी लागली आणि मित्राला का बरं सोडावं लागलं?
काय आहे, मी त्यांच्या 2009च्या पहिल्या निवडणुकीपासून मी त्यांच्यासोबत आहे. सोबत म्हणजे आम्हाला 20 वर्ष झाले, 2004पासून आम्ही मित्र आहोत.
बरं.
मग त्यांनी निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला 2009मध्ये, तेव्हापासून मी त्यांच्यासोबत आहे आणि आतापर्यंतही त्यांच्यासोबतच होतो. मागील 3 वर्षापासून मी नगरपालिकेची, भंडारा नगरपालिकेची तयारी करत आहे आणि जनरल कॅटेगरी यावेळेस होणार अशी म्हणजे फिरत्या रोस्टरप्रमाणे असं वाटत होतं की यावेळेस जनरलच येणार म्हणून.
बरं.
आणि त्यांनी सांगितलं होतं ठीक आहे बाबा तयारी करा, जर जनरल आला तर तुमची दावेदारी असणार, काही हरकत नाही.
बरं.
ठीक आहे, आम्ही तयारी केली, सगळं झालं. पण आता मागील 1 वर्षापासून, 1.5 वर्षापासून काहीतरी असं मला म्हणजे माहीत होत होता अधिकाऱ्यांमार्फत की जे आमचे कामं चालतात, जो माझा व्यवसाय आहे तिथं हेच अडथळा निर्माण करायचा प्रयत्न करत होते. आणि सर्वात म्हणजे मुख्य म्हणजे जेव्हा मी मित्र आहे तर माझ्याच घरात कुरघोड्या करणे हे काहीतरी मला आवडत नव्हते. मी सांगितले 2-3दा की बा हे सगळे जे प्रकार तुम्ही करत आहे हे चांगले नाही आहेत. आपण जर मित्र आहोत तर मित्रपणात हे सगळ्या गोष्टी व्हायला नको. आणि जर त्यांना मला उमेदवारी द्यायचीच नव्हती जनरल कॅटेगरीमध्ये तर आधीच सांगायला होता, काही विषय नव्हता. राजकारण हा मी राजकारणात त्यांच्यामुळेच आलो, हा राजकारण माझा विषयच नव्हता. मी हिंदुत्ववादी विचारधारेचा माणूस आहे. मी सामाजिक संघटनामध्ये, विश्व हिंदू परिषदमध्ये, लॉयन्स क्लबमध्ये आणि विविध संघटनामध्ये काम करत होतो आणि त्या संघटनामार्फत त्यांना कसा फायदा मिळवून देता येईल हेच काम मी इतक्या वर्षी केलेले आहेत.
तुम्ही त्यांच्यावर गंभीर आरोपसुद्धा केला की त्या ठिकाणी
मी जसं सांगितलं ना, आता 1-1.5 वर्षापासून बहुतेकांनी या निवडणुकीनंतर तर त्यांच्या म्हणजे कसं एकाधिकारशाही त्यांनी सुरू केलेली होती पार्टीत. म्हणजे काही काही निर्णय घ्यायचे आहे तर तुम्ही कार्यकर्त्यांची मीटिंग घ्यायला पाहिजे, पदाधिकाऱ्यांची मीटिंग घ्यायला पाहिजे, त्यांचे विषय जाणून घेतले पाहिजे, त्यानंतर तुम्ही काही बोलायला पाहिजे. लोकशाही पद्धत हीच असते. पण आता जी या निवडणुकीनंतर जी मागील निवडणूक गेली त्यानंतर त्यांच्या स्वभावात मूळ म्हणजे पुष्कळच फरक आलेला दिसतो. म्हणजे मी म्हटलं ते ऐका, मी बोलले ते फक्त ते करा, ही परिस्थिती मला आता मागील 1 वर्षापासून तर जाणवत होती.
बरं, त्यांच्याकडून आणि अनेक लोकांच्या अशा चर्चा मी ऐकत आहे की त्यांनीसुद्धा एक आरोप केला की कुठेतरी रेतीचा व्यवसाय जो तुमचा आहे त्याच्यामध्ये कुठेतरी अडथळा त्यांच्या राजकारणामध्ये येत होता. बावनकुळे जे भाजपचे मंत्री आहेत बावनकुळे साहेब यांच्यासोबत बैठक झाली आणि कुठेतरी त्या बैठकीच्या नंतर कुठेतरी तुमच्यामध्ये दुरावा निर्माण झाला असं सुद्धा चर्चा आहेत.
नाही नाही, मूळ तर मी तुम्हाला सांगतो, माझे व्यवसाय रेती हा माझा व्यवसाय नाही आहे आणि माझ्या परंपरागत व्यवसायही नाही आहे. आमदार साहेबांसोबत सोबत असतानाच ज्या ज्या काही रेतीचे विक्रेता जे आहेत, जे रेतीचं काम करतात, त्यांना आमदार साहेबांसोबत जर जेव्हा भेटायला लागत होता, काही करत होता, ते एक मध्यस्थी म्हणून माझ्यामार्फत त्यांच्याशी बोलायचे, तितकाच माझ्या रेतीचा संबंध.
म्हणजे माझ्या रेतीचा संबंध आला तो फक्त आमदार साहेबामुळेच. माझ्या रेती हा माझा व्यवसाय नाही, माझ्या नावावर कोणताही कंत्राट नाही, माझ्या नावावर काही नाही, एक साधा ट्रॅक्टरसुद्धा माझ्याकडे नाही. म्हणून रेती हा माझा व्यवसायच नाही आहे. आणि जे बावनकुळे साहेबांची जे गोष्ट म्हणतात, मागे काय झाला होता, काही 6 महिन्यापूर्वी एक नावाचा घोळ झाला होता. जसं मी Jaicky Rawlani आहे तसा एक दुसरा एक नाव होता, त्या माणसाने काही घोळ केलेला होता बावनकुळे साहेबांच्या नावावर. आणि इथं एक माझं नाव चर्चित असल्यामुळे तो सरनेमचा एक घोळ झाला होता आणि त्यामुळे कदाचित बावनकुळे साहेबांना वाटलं असेल का तो मी आहे, का त्यांच्या नावानं मी काही गलत काम केलेले आहेत, म्हणून त्यांनी इथं ते इन्क्वायरी काढली. इन्क्वायरी काढली, मी नव्हतोच तर घाबरायचे कशासाठी? तर हे माझे मित्र होते, तर मी यांना म्हटलं अरे बाबा बावनकुळे साहेबांना काहीतरी म्हणजे मिसअंडरस्टँडिंग झालेली आहे, तर आपण एकदा जाऊन भेटू.
मिसल
मी स्वतःही जाऊन भेटू शकलो असतो साहेबांकडं, पण म्हटलं माझे मित्र आहेत, आमदार आहेत, तर तुमच्यासोबत जाऊन आपण जाऊन भेटू. मी त्यांच्यासोबत मुंबईला गेलो, यांनी मला आत नेलाच नाही. स्वतः बावनकुळे साहेबाकडे गेले, काय बोलले मला माहीत नाही. मला बाहेर येऊन सांगितलं का साहेबांची तुला भेटायची इच्छा नाही. म्हटलं ठीक आहे, इच्छा नाही तर आम्ही वापस आलो. मग मी माझा एक मित्र आहे दुसरा, जो बावनकुळे साहेबांच्या जवळचे आहेत, मी त्यांच्यामार्फत बावनकुळे साहेबांकडे गेलो, भेटलो, माझी ते सगळे माझी गोष्टी सांगितली का साहेब हा याच्यात माझ्या 1 रुपयाचा काही रोल नाही आणि जर तुम्हाला याच्यात माझ्या 1%ही काही रोल दिसतील तर तुम्ही जे शिक्षा द्याल मी भोगायला तयार आहे. आणि त्यानंतर मला एक गोष्ट समजली की तिथं जाऊन मला माहीत पडलं की यांनी अंदर जेव्हा मी गेलो होतो यांनी मला आत नेला नाही, यांनी साहेबाशी माझ्याविषयी काही बोललेच नाही. हे आत गेले, आपली यांनी भेट घेतली आणि बाहेर येऊन मला सांगतात का साहेबांनी म्हटलं तुला भेटायला नाही. तर आधी तर तोच एक मोठा धक्का होता का मी तुम्हाला घेऊन गेलो सोबत मित्र म्हणून आणि तुम्ही तिथं जाऊन साहेबांशी त्या विषयावर बोललेच नाही. ते मला नंतर माहिती पडली. आणि जो विषय खोटा होता तो खोटा होता, माझ्या त्याच्यात काही घेणदेणच नव्हता, दूरदूरपर्यंत काही नव्हता. आणि साहेबांच्या नावावर मी का करणार, मी शिवसेनेचा माणूस, भाजपच्या मंत्रीच्या नावावर मी का बरं करणार आणि कुणी माझ्यावर का बरं विश्वास करणार? तो विशेष खोटा होता, तो एका सरनेमच्या घोळ झालेला होता.
भाजपमध्ये मग का बरं प्रवेश केले?
नाही, आता काय झालं, जसं 6 तारखेला आमच्याकडे रोस्टर आला आणि त्याच्यात जनरल महिला म्हणून रोस्टर निघाला अध्यक्षपदासाठी, आणि मी बाहेर होतो त्या दिवशी.
बरं, अध्यक्षपदासाठी. बरं
मला फोन आला जिल्हा प्रमुखांच्या आमच्या, मी सांगितलं मी बाहेर आहे, मी उद्या येणार.
बरं.
तर त्याच दिवशी काय झालं, यांनी इथं आपल्या कार्यालयात मीटिंग घेतली आमदार साहेबांनी आणि तिथंच दुपारी रोस्टर आला आणि संध्याकाळी यांनी तिथं घोषित करून टाकलं का बाबा शिवसेनेची जनरल अध्यक्षपदाची महिला म्हणून माझी पत्नी अश्विनी भोंडेकर हे उमेदवार असतील, तिथं घोषितच करून टाकलं. त्यानंतर मी वापिस आलो 7 तारखेला, मी त्यांच्यासोबत भेटलं, सोबत जेवण केलं.
पण तिथं काही गोष्टी अशा झाल्या त्यांच्यासोबत बोलण्यामध्ये की ते म्हणजे काहीतरी इतक्या वर्षाच्या गोष्टीला अजून धक्का गेला. आणि त्यानंतर मी हा निर्णय घेतला की आता दोनच पर्याय आपल्याकडे उरलेले आहेत, एकतर आपण पक्ष सोडावा किंवा राजकारण सोडावा. माझे जे मित्रबंधू जे माझ्यासोबत असतात, माझे कार्यकर्ते, माझ्या सोबती, सगळ्यांशी मी विचार केला 2 दिवस. त्यानंतर या निर्णयावर आलो का आपण हिंदुत्ववादी विचारधाराची आहोत आणि दुसरा कोणता पक्ष तर आपल्याला जमणारच नाही, तर एकतर आपण राजकारण सोडावे किंवा पक्ष सोडावे. पक्ष सोडावे तर कुठं जायचे? तर हिंदुत्ववादी विचारधारेचा दुसरा एक पक्ष म्हणजे भाजप, म्हणून भाजपमध्ये आलो.
अनेक लोकांच्या अशा चर्चा आहेत की Jaicky Rawlani हे आमदार महोदयांसोबत खूप वर्षांपासून काम करत आहेत, त्यांनी खूप मोठी मोठी कामं केली किंवा स्वतः ते ह्या 20 वर्षामध्ये मोठे बनले आणि आज गरज संपल्यावर आमदाराला सोडलं.
नाही, याविषयी मी सांगेल ते ऐकण्यापेक्षा मला असं वाटतं शहरात जे जुने लोक आहेत ते सांगू शकतात की मी किती मोठा बनलो आणि साहेब किती मोठे बनले. ते मला सांगायची मला काही गरज वाटत नाही. मला देवाच्या कृपेने मी आधीही मोठाच होतो, आजही मोठाच आहे.
विकासाबद्दल तुमचं काय मत आहे? कारण प्रामुख्याने त्यांच्या माध्यमातून विकासाचे सर्व आकडे मोडले अशा त्यांच्या चर्चा आहेत. मागच्या टर्मला 3500 करोडपेक्षा जास्त निधी खेचून आणण्यामध्ये ते यशस्वी झाले असं त्यांचं म्हणणं आहे. आणि कुठेतरी आपण सुद्धा त्या काळात त्यांच्यासोबत होते. काय विकासाची काय स्थिती भंडाऱ्याला?
नाही, निश्चित जे शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी जे विकास निधी आणले त्याच्यात काही दुमत नाही आणि त्याच्यात माझ्याही वाटा आहे का कोणत्या प्रकारे आपण काय करायला पाहिजे, काय करायला नको, आणि त्या स्ट्रॅटेजीच्या पार्टमध्ये मी असायचोच. तर निश्चित मोठे आकडे आपण भंडाऱ्यासाठी आणले, पण कुठंतरी ते आकडे इथं जेव्हा काम करायला जे आपण ठेकेदारांना काम वाटले म्हणा किंवा जे जे आपण ज्या पद्धतीने ते काम केले त्याच्यात सुधार व्हायची अजून गरज आहे. कारण जितके मोठे आपण फंड आणलेले आहेत त्याचा उपयोग पूर्ण होत नाही आहे, तो व्हायला पाहिजे.
तर जागेवर दिसत नाही. पण तुमच्या भाजप पक्षप्रवेशाचा इम्पॅक्ट हे समोरच्या जे आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका यांच्यावर काय होणार असं तुम्हाला वाटते?
नाही पहा, मी आधीच सांगितलं, मी आमदार साहेबांचा मित्र होतो म्हणूनच पक्षात होतो.
बरोबर.
आणि तिथं होतो तर तिथं प्रामाणिकपणे मी काम केलं. तिथची स्ट्रॅटेजी मी बनवायचो की आपण कसे लढलो पाहिजे, कसे आपल्याला निवडून यायचे आहे, कसे आपल्याला कार्यकर्ते घेऊन चालायचे आहेत. आता तिथून जेव्हा मी इथं भाजपला आलो आहे तर निश्चित ती जी माझी यंत्रणा आहे, ती जी माझी काम करण्याची पद्धत आहे ती भाजपसाठी वापरू. आणि एक हाती भाजपची सत्ता येणार ही मी तुम्हाला आजच सांगतो की भंडाऱ्यात एक हाती बहुमतमध्ये भंडारा नगरपालिकेत भाजपची सत्ता बसणार, भाजपचा नगराध्यक्ष बसणार.
बरं, आपण म्हणाले की आपण शिवसेनेमध्ये तुमची तयारी होती की नगराध्यक्ष पदासाठी लढावं. आता महिला रिझर्व असल्यामुळे तुमच्या धर्मपत्नीला तुम्ही निवडणुकांमध्ये उतरवण्याची तुमची तयारी होती. आता भाजपमध्ये गेलं तर भाजपमध्ये काय बोलणं झालं किंवा नगराध्यक्षाची खरंच तुमची तयारी आहे की ह्या ठिकाणी तुमचं काय बोलणं झालं?
पहा, मी तिथं पक्षात होतो, तिथं मी उमेदवारी मागितली होती, पण त्यांनी काय केलं, उमेदवारी मागितल्यानंतर उलट मला आर्थिकदृष्ट्या कसा कमकुवत करता येईल असे प्रयत्न सुरू करून टाकले. त्यांनी एक यादी प्रकाशित केली, त्याच्यात 5 नाव लिहिले त्यांनी, संभाव्य उमेदवार नगराध्यक्षपदाचे शिवसेनेचे. त्या 5मध्येही सुद्धा माझ्या नाव नव्हता आणि त्या 5मध्ये 3 तर पार्सल होते, एक आमच्या जिल्हा प्रमुख त्यांच्या पत्नी आणि एक स्वतः आमदार साहेब त्यांच्या पत्नी, आणि बाकी जे 3 नावं तिथं होते ते पार्सल आहेत, आत्ता आलेले आहेत बाहेरून आणि त्यांची किंमत 0 असे तीनही नेते आहेत. आणि त्या संभावितमध्ये ते 5मध्ये जर मला माझ्या पत्नीला उमेदवारी म्हणून त्यांना वाटत नव्हता, म्हणून म्हटलं ठीक आहे, इथं संभाव्यमध्ये तर राहणार भाजपमध्ये, इथं संभाव्यमध्ये सर्वेमध्ये नाव तरी आहे, आता बघू सर्वे जो येणार, पक्ष जो निर्णय घेणार त्याप्रमाणे आपण उमेदवारीसाठी नाव दिलेलं आहे. उमेदवारीला त्यांनी म्हटलेलं आहे का आपण याच्या सर्वेमध्ये नाव टाकू आणि एक 3 नावं सर्वेमध्ये भाजपचे गेलेले आहेत, त्या 3 नावात जर आपण सर्वेमध्ये समोर असलो तर आपल्याला तिकीट देऊ शकतात भाजपमध्ये, असं सांगितलेलं आहे.
आमदार महोदयांकडून हे सुद्धा बोलण्यात आलं की कुठेतरी तुम्ही युवा सेनेचे भंडारा गोंदियाचे संपर्क प्रमुख म्हणून तुमच्या बॅनर्स होल्डिंग्स लागत आहेत युवा सेनेचे नेते म्हणून. त्यांनी म्हणाले की त्यांचं स्टेटमेंट काढलं की त्यांनी रिसर्च केली तेव्हा तुमच्याकडे एकही अधिकारिक पद युवा सेनेचे नाही, त्यांनी ते तुम्ही असेच वाऱ्यावरच तुम्ही ते पद लावायचे असं सुद्धा त्यांनी म्हटलं.
मी युवा सेनेच्या भंडारा गोंदियाच्या लोकसभा अध्यक्ष आहे आणि आमच्या युवा सेनेच्या नेहमी वारंवार मिटिंगा होत असतात.
अध्यक्ष होते.
मी तेच होते म्हणजे होतो, आता सवय व्हायला वेळ लागणार ना. तर मी लोकसभा अध्यक्षपद माझ्याकडे होता. आमचे नेते कार्याध्यक्ष तेव्हा पूर्वेशजी सरनाईक होते, त्यांच्यासोबत आमच्या मिटिंगा व्हायच्या.
हां.
आमचे मुख्य सचिव राहुलजी लोंढे होते. मलाही राहुलजी लोंढेजीचा कालही फोन आला होता, तू का बरं पक्ष सोडला? मी त्यांना सांगितलं की हे विषय झाले. आणि दुसरा एक पद माझ्याकडे पूर्व विदर्भाच्या अध्यक्ष म्हणून माझ्याकडे शिवराज्य वाहतूक आघाडीचं पद आहे. या 6 जिल्ह्यात जे वाहतूक आघाडीचे अध्यक्ष आहेत ते माझे नियुक्त केलेले आहेत, माझ्या लेटरपॅडवर केलेले आहेत. भंडारा गोंदिया इथले 4 जिल्हा प्रमुख, त्यांच्यावर मी एक लोकसभा अध्यक्ष होतो, त्यांची दौरे मिटिंगा सगळे. आणि जर माझ्याकडे पद नव्हता तर हे मला शिंदेसाहेब यायचे किंवा कोणताही मोठा नेता यायचा, मला स्टेजवर समोर पहिल्या रांगेत का बरं बसवायचे? बिना पदाधिकारी तुम्ही कोणाला स्टेजवर का बरं बसवाल? मित्र म्हणून तुम्हाला पॉलिटिकल पहिल्या रांगेत बसवता येत नाही. तर म्हणून याच्यावर मला काही भाष्य करणे ठीक नाही, कारण साहेबांनी पुन्हा म्हटलं का याबाबत मला माहीत नाही, म्हणून त्यांनी क्वेश्चन मार्क दिलेला आहे.
हो, त्यांनी पद दिलेले नाही, मला डायरेक्ट पार्टीमधून पद मिळालेले आहेत.
बरं, खूप खूप धन्यवाद आमच्यासोबत जुळण्याकरिता. तर होते भाजपचे नेते Jaicky Rawlani. खरं तर त्यांनी का बरं ही टोकाची भूमिका घेतली आणि शिवसेनेला सोडत भाजपमध्ये का बरं प्रवेश केला यांनी स्पष्टतेने सांगितलं. आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्यावर गंभीर आरोपसुद्धा केलं. कुठेतरी ह्या निवडणुकांनंतर त्यांचे कुठेतरी एकाधिकारपणा शिवसेनेमध्ये चालायचा आणि कुठेतरी ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये त्यांच्या धर्मपत्नी सौ अश्विनी भोंडेकर यांना ते निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवणार आहेत अशा कुठेतरी चर्चांना उधाण आलं होतं. आणि नेमकं यांची जी गेल्या अनेक वर्षांपासून ह्या ठिकाणी तयारी आहे, जे सर्वसामान्य लोकांची ह्या ठिकाणी काम करतात आणि कुठेतरी त्या उद्देशाने यांची कार्यकर्ता म्हणून एक पक्षाचे एक नेते म्हणून यांचीसुद्धा तयारी होती की ही नगराध्यक्षाची निवडणूक त्यांनी लढवावी. मात्र आता कुठेतरी ह्या सर्व गोष्टींना त्या गोष्टींचा अभ्यास करून यांनी कुठेतरी भाजपमध्ये प्रवेश केला आणि भाजपकडून कुठेतरी आपली आता ही ताकद आहे, ही आपली बाजू आहे मजबूत करण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि या सर्व यांच्या ज्या राजकीय भूमिकांचा जो प्रभाव आहे तो ह्या समोरच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकावर होईल आणि भंडारा नगर परिषदेवर भाजपची एक हाती सत्ता येईल असे यांनी स्पष्टपणे सांगितलं. आपण झकास मराठी पाहत आहात आणि आजची व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिली त्याबद्दल सर्व प्रेक्षकांचे मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद.